राम राम मंडळी, मी तुमच्या सर्वांची लाडकी रील स्टार नटखट अंजू आणि ही आमची टीम आहे. अजून एक आहे जो पुढे व्हिडिओ करतोय. आज व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की गेल्या महिना झालं एक 3 ते 4 ॲक्सिडेंट सांगली मिरज रोडच्या या रस्त्यावरती होत आहेत. हा रस्ता जरा बघून घ्या तुम्ही. इथं अशा प्रकारचा कठडा असल्यामुळं गाडी कुणालाच आवरत नाही. डायरेक्ट गाडी एकतर डांबावर जाऊन धडकते, नाहीतर स्लिप होते. कालच एक रिक्षावाला डायरेक्ट रिक्षा पलटी झाली आणि त्याच्या डोक्याला खूप गंभीर दुखापत झालेली आहे. आणि जिल्हाधिकारी कार्यालय सुद्धा इथून फक्त 2 मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर प्रशासनाला माझी विनंती आहे की त्यांनी या रस्त्याची दखल घेतली पाहिजे, कारण ज्यांच्या घरामध्ये ॲक्सिडेंट झाला आहे त्यांची परिस्थिती अशी माहीत नाही आपल्याला कशी. आता रिक्षा चालक आहेत म्हटल्यावर रोजचं पोट त्यांचं रिक्षावरतीच असणार आहे. लाखो रुपये दवाखान्यामध्ये त्यांनी नाही घालू शकत. पण प्लीज प्रशासनानं ह्या रस्त्याकडे लक्ष द्यावं. ह्याच रस्त्याकडे नाही, महाराष्ट्रातल्याच आणि सांगली जिल्ह्यात मिरज तालुक्यातील पण रस्ते असतील ज्याच्यामध्ये खड्डे वगैरे पडलेले असतील, सांगली जिल्ह्यामध्ये जेवढे पण रस्ते आहेत तर प्लीज रस्त्यांकडं थोडं लक्ष द्या, कारण रस्त्यावर होणारे अपघात. तर प्रशासनाला माझी विनंती आहे की त्यांनी असे अनेक ॲक्सिडेंट होण्यापासून लोकांचा बचाव करावा आणि चालवणाऱ्यांनी सुद्धा दक्षता घ्यावी या रस्त्यावरून गाडी चालवत असताना. या गोष्टीला फक्त प्रशासनाला जबाबदार मी नाही म्हणणार, कारण रस्त्याच्या बाबतीत त्यांनी असू शकतात जबाबदार, पण गाडी जो चालवणारा व्यक्ती आहे त्यांनी सुद्धा आपली स्वतःची काळजी घेतलीच पाहिजे. गाडी हळू चालवली पाहिजे आणि स्वतःचा बॅलन्स ठेवून गाडी चालवली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सांगली मिरज रोडवरती जेवढे पण स्पीड ब्रेकर आहेत ते सगळे स्पीड ब्रेकर निघालेले असल्यामुळं, हा रस्ता नवीन झाल्यामुळे इथले सगळे स्पीड ब्रेकर गेलेले आहेत सांगली मिरज रोडमधला. आणि असा हा कटडा पण नवीन रस्त्यामुळे गाड्या खूप फास्ट येतात आणि तिकडून येणाऱ्या गाड्यांना सुद्धा जायला जमत नाही, कारण इकडच्या जाणाऱ्या गाड्या ज्या आहेत त्या त्या गाड्या इकडच्या लोकांना जाऊ देत नाहीत, त्या फास्ट येत राहतात. जर स्पीड ब्रेकर असेल तर स्पीड ब्रेकरमुळे गाडी जरा स्लो स्लो येते, इकडचा व्यक्ती पण पास होऊ शकतो. पण हे स्पीड ब्रेकर पण नसल्यामुळे अपघात होत आहेत. तर प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी प्लीज या गोष्टीकडं एक गंभीरता म्हणून बघावी. Thank you.